नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललोय रायगडला. रायगडला चाललेलो आहेत आपण, आपल्या चाललोय बाईकवरती. तिथून आपण वाईवरून निघालेलो आहेत. तिथून आपण पाचगणी महाबळेश्वर करून आता आंबेनळी घाटामध्ये पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला मी आंबेनळी घाटाचं वाईब दाखवतो, व्ह्यू दाखवतो, चेक करा.
ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही अलंकापुरी, साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भाळी हलावी याला, अवघा अवकाश नामान भारियला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. रूप सावळ गोजीर पंढरपुरी, रूप सावळ गोजीर पंढरपुरी, आस भेटीची लागे खुळ्यांतरी, सावदा काना तुका माऊली पंढरी, अभंगाची गोडी ह्या मुखी रंगली. खुळा जीव हा भक्तीत नादावला, पावला पावलात विठू तू सामावला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल.
तर मित्रांनो, आता आपण रायगडच्या चित्त दरवाजाच्या इथे पोहोचलोय. पहिल्या पायरीचं दर्शन करून आपण वरती चाललेलो आहेत. तर मित्रांनो, एन्जॉय करा, खूप मस्त असं बघायला आहे.
ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग कहाळीच धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
तसं बघायला गेलं तर गडावर खूप सारे धबधबे आहेत, तुम्हाला ते दिसतच असतील. पावसाळ्यातच हे धबधबे बाहेर येतात. तर तुम्ही एन्जॉय करताय ना, मग रायगड हा खूप छान आहे बघायला. तुम्ही पण या, तुमच्या फॅमिलीला पण घेऊन या आणि फक्त नीट या, कारण धबधबे पाऊस खूप आहे, पाऊस सोडून या. आणि खरं बघायला गेलं तर रायगड हा पावसामध्येच फिरायला चांगला आहे. तर मित्रांनो, आता आपण महादरवाजाच्या इथे पोहोचलेलो आहोत. महादरवाजाच्या इथे तुम्हाला पंचवीस रुपये पर पर्सन असे तिकीट काढावे लागते गड फिरण्याची. सकाळी सहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत गड आपण फिरू शकतो. जे गडाचे दरवाजे आहेत ते साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले आहेत, तेच दरवाजे आहेत. तर मित्रांनो बघा, या दरवाजावरती संपूर्ण असे खांब आहेत, त्यावरती एवढं कोरीव काम आहे की आता कोणीच नाही करू शकत असं. आणि दगडामध्ये संपूर्ण बांधकाम आहे. फुल पाऊस आहे, येताना स्वतःची काळजी घ्या, कारण असा व्ह्यू आहे रायगडावरती, सगळ्यांनाच पाहायची इच्छा होईल. आणि येताना रेन सीटर वगैरे वेअर करा. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहेत नगारखान्याच्या इकडे. नगारखान्यावरून आपण जाणार आहोत राज्याभिषेकाच्या सदरेवरती. संपूर्ण धुकं आहे, धुक्यामध्ये आपण चाललो, खूप मस्त वाटतंय. कमीत कमी सॅटर्डे संडे सोडून तुम्ही येऊ शकता, कारण सॅटर्डे संडेला खूप क्राऊड असतं. सॅटर्डे संडे सोडून तुम्ही येऊ शकता, मंडे टू फ्रायडे सॅटर्डे येऊ शकता, सॅटर्डेला पण येऊ शकता, असं काय नाही. आता आपण पोचलोय नगारखान्याच्या इथे. संपूर्ण धुक्यामध्ये वेढलेला असा रायगड आणि आपल्या राजाचा रायगड, संपूर्ण नगारखाना असा धुक्यामध्ये वेढलेला आहे. संपूर्ण नगारखाना तुम्हाला दिसत आहे. नगारखान्यावर वरती संपूर्ण असं कोरीव काम केलेलं आहे. नगारखान्याचं एक वैशिष्ट्य आहे, नगारखान्यामध्ये तुम्ही कोणताही शब्द बोललात, वर्ड बोललात, ते तुम्हाला सरळ महाराजांच्या सिंहासनाच्या इथे ऐकायला येतं.
ए पालखी चाल कोण सोबती मावळ सरदार, अन बत्तीस मन सिंहासन त्यावरी बैसन कोण. रायगडाच्या सदरेवर गरजती शाहिरी ललकार, संग नगाऱ्या तू तारी वाजती संबळ ठेक्यान माझ राज. शहाजीची जाऊ रत्न शिवबाग माय ग ग ग ग. छत्रपती झालं ग माय ग ग ग. छत्रपती झालं ग माय ग ग ग.
शिव उग्र जटाधर शंभो, शिव शिव श्री गंगाधर शंभो, शिव शिव कलिमलदाहक शंभो. आ.
शिव शिव कलिमलदाहक शंभो शंभो ब्रह्म विधायक जय,
महाराज के छत्रपती संभाजी महाराज के जय भवानी,
जय, जय शिवाजी महादेव.
असला आपल्या राजाचा का आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही एखादच रे.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळातून मावळून तू कधीच गेला र माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदल.
सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर, ज्याने हा किल्ला बांधला. महाराजांना विचारलं, स्वर्गाहून सुंदर रायगड बांधला, बोला काय इनाम पाहिजे तुम्हाला? अहो, ज्याने ताजमहल बांधला शाहजहान त्याचे हातपाय कापले, पण ज्याने रायगड बांधला त्याला महाराजांनी विचारलं की काय इनाम पाहिजे? राजा असं काही नको, मंदिराला येत असताना तुमचा चरणस्पर्श पडेल अशा ठिकाणी फक्त नाव कोरायची अनुमती द्या. पण तिथे नाव कोरलंय सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. चारशे गड किल्ले, एकाही गडाला स्वतःचं नाव नाही दिलं राजांनी, फक्त एकच नाव, सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकरांचं. ही महाराजांची समाधी जीवनात आलेल्या प्रत्येक मनुष्याने एकदा तरी रायगड वारी करावी. लोकांचं काय असतं, मला चारधाम करायचे, बारा ज्योतिर्लिंग करायचे, अष्टवणे यात्रा करायची, जेजुरी करायचे, पंढरपूर करायचं, सर्व करा, पण एक दिवस स्मरण करा ज्या वाऱ्या जे देव पूजले असते कुणामुळे. पण अनेकांसाठी बारा ज्योतिर्लिंग असतील, आपल्यासाठी तेरावं ज्योतिर्लिंग आपला रायगड आणि रायगड किल्ल्यावरील छत्रपतींची समाधी आहे, ही कधी विसरून चालतं का? तिथे वादविवादाची गोष्ट म्हणजे वाघ्या कुत्र्याची समाधी. सध्या वादग्रंथ चालू आहे त्याच्या वाघ्यावरून. हा वाद आता कोर्टात गेल्या, कोर्ट निकाल दिले की नक्की वाघ्या कुत्रा होता की नव्हता. आपण एवढेच म्हणूया की अंधार झाला एक दिवा पाहिजे या महाराष्ट्रालाच नव्हे तर अखंड हिंदुस्थानाला पुन्हा एकदा जिजाऊ पुत्र श्री शिवराय पाहिजे. बोला छत्रपती श्री शिवाजी
महाराज की जय. रायगड तर फिरून झाला, आता आपण चाललेलो आहोत उमरेठला, म्हणजे तानाजी सुभेदार तानाजीराव मालुसरे यांच्या समाधीकडे. तानाजी मालुसरे आणि शेलार मामा यांच्या समाधीकडे चाललेलो आहेत.
तर ही पण आपण समाधी बघणार आहोत. खूप दिवसापासून बघायची इच्छा होती, पण आपल्याला टाईम भेटत नव्हता, त्यामुळे बोललो आज आलोयच ते बघूनच यावं.
आम्ही जातो अमुच्या गावा, आम्ही जातो जातो अमुच्या गावा, अमुचा राम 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 घ्यावा, अमुचा राम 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 घ्यावा.
समाधी बघून आपण पुन्हा एकदा आपल्या परतीच्या प्रवासाला लागलेलो आहेत. संपूर्ण जसं जाता वेळेस धुकं होतं तसंच येता वेळेस पण धुक्याच आहे. फक्त येताना सर्वांनी या घाटामध्ये थोडे सावधानी बाळगा, कारण इथं खूप धुकं असतं आणि कधीही पाऊस चालू होतो. तर मित्रांनो, रायगड वारी हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.